कळवण भाजपच्या आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी भाजप जिल्हाध्यक्ष कदम यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक कळवण येथे पार पडली. या बैठकीला मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भाजपच्या असलेल्या ग्रामपंचायत सदस्य व उपसरपंच हे देखील उपस्थित होते. बैठकीत निवडणूक तयारी, कार्यकर्त्यांचे बूथनिहाय संघटन, प्रचार यंत्रणा आणि स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करण्यात आले. मात्र या बैठकीदरम्यान भाजपच्या असलेल्या ग्रामपंचायत सदस्य व उपसरपंचांनी आपल्या ग्रामपंचायतींना विकास कामांसाठी निधी मिळत नसल्याच्या तक्रारी मोठ्या आवाजात मांडल्या. ग्रामपंचायतीच्या पातळीवर मंजूर कामांच्या वर्क ऑर्डर मिळत नाही, तर वेळेवर निधी मिळत नसल्याने गावातील रस्ते, पाणी योजना, अंगणवाडी बांधकाम, गटारी यासारख्या अनेक मूलभूत कामे रखडल्याची खंत सदस्यांनी व्यक्त केली आहे. त्यांनी जिल्हाध्यक्षांकडे थेट प्रश्न उपस्थित करत प्रशासन आणि संबंधित यंत्रणांकडून होत असलेल्या दुर्लक्षावर नाराजगी व्यक्त केली. यावर जिल्हाध्यक्ष कदम यांनी उत्तर देताना सांगितले, आपल्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी पक्ष पातळीवर योग्य ती कार्यवाही केली जाईल. निधींच्या प्रश्नांवर शासन दरबारी आवाज उठवण्यात येईल आणि विकास कामे गतिमान करण्यात येतील. या बैठकीत भाजपच्या अंतर्गत गटातील नाराजी स्पष्ट झाल्याचे दिसून आले. तरी जिल्हाध्यक्ष यांनी संवादाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान आगामी निवडणुकींसाठी पक्ष कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचे आवाहनही करण्यात आले. Girna varta bureau report, Kalwan.